नाही, कारण मी हाडामासाचा शिवसैनिक आहे आणि ज्यांच्या हाताखाली तयार झालो आहे त्याच्यामुळे मी निष्ठावंत शिवसैनिक आहे, ते पण निष्ठावंत शिवसैनिक आहेत. आज मित्रांनो बघा, आज तुमच्या गावातून एक गेला, मी त्याला गद्दारच म्हणा, यांनी मला काय सांगितलं टीका करू नका, पण मी त्याला गद्दारच म्हणेल. तो गद्दार गेला. मित्रांनो विचार करा, आपल्याला किती त्रास होतोय. आपल्याला वाटतंय बुवा जुना माणूस होता, तो का गेला, कशामुळे गेला, पण विचार करा, उद्धव साहेबांना 40 आमदार आणि 12 खासदार सोडून गेले, त्या माणसाचं काय होत असेल? आज तो माणूस आजही उभा आहे. 40 गेले 80 आणू, 12 खासदार गेले 24 निवडून आणू, इतकी ताकद शिवसेनेमध्ये. या असताना सुद्धा देशाचे पंतप्रधान मोदी ज्या कोरोनाच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं, उद्धव साहेबांनी काय काम केलं, अनेक टीका उद्धव साहेबांवर झाल्या. शेतकरी बांधव माझे जास्त इथं बसले. शेतमालाच्या ज्या पिकाला जो चांगला भाव दिला, खऱ्या अर्थानं तुम्ही मनापासून सांगा, उद्धव साहेबांच्या काळातच मिळाला. आता फक्त आपल्या तोंडाला पानं पुसले जात आहेत. ते नरेंद्र मोदी जे आधुनिकतेची भाषा करतात, अंधश्रद्धेत त्यांनी थाळ्या वाजायला लावल्या, चमचे घेऊन थाळ्या वाजवल्यात ना आपण सुद्धा अंधश्रद्धेच्या पोटी, पण त्या थाळीमध्ये 5 रुपयाचं शिवभोजन उद्धव साहेबांनी दिलं गरीब लोकांना, हे लक्षात ठेवा.